नमस्कार, मी स्वानंद जोशी Foodlife with Swanandमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज गुढीपाडवा, तर आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच नववर्षाचा पहिला दिवस आणि पहिला सण. पहिला सण म्हटलं की काहीतरी गोडाधोडाचं हे झालंच पाहिजे. आणि आता माझ्या हातात आहे फ्रेश दही. तर आज आपण दह्यापासून बनवणार आहोत shrikhand. एकदम क्रीमी सॉफ्ट shrikhand घरच्या घरी कसं बनवायचं ह्याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण साहित्य बघूया. shrikhand बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण दह्यापासून चक्का बनवून घेऊया, ज्याला आपण हंकड म्हणतो. तर ते करण्यासाठी इथे मी आधी खाली एक बाउल घेतलाय, त्याच्यावर हे स्ट्रेनर ठेवलंय आणि हे सुती कापड घेतलंय. तर आधी आपण हे कापड ह्याच्यावर पसरवून घालूया. आता ह्याच्यात मी घालणार आहे दही. घरी केलेलं दही आहे, साधारण अर्धा लिटर आहे. आपण ह्याच्यात काढून घेऊया. आता आपल्याला ह्यातली ह्याची पोटली बांधून ठेवायची आणि ह्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचंय. साधारण एक दोन तास आपण ह्याला असं टांगून ठेवणार आहोत, किंवा तुम्ही ह्याच्यावरती एखादं वजन ठेवलं तरी चालेल. मी ह्याला गाठ मारतो. हे असंच आपल्याला एक दोन ते तीन तास ठेवायचं आहे. तुम्ही ह्याच्यावरती काहीतरी जाड वजन ठेवा आणि आता आपण दोन तासांनी चक्का झाला की बघूया. इथे दोन तास झालेले आहेत. आपला चक्का इथे छान घट्ट तयार झाला आहे. मी ह्याला खूप ठेवलेलं नाहीये, आपल्याला सॉफ्ट क्रीमी shrikhand करायचा आहे. तुम्ही जर बराच वेळ ह्याला ठेवून दिलात तर त्याचं खूप घट्ट हंकड होईल. सो मी खूप वेळ ठेवलं नाहीये. तुम्ही जर तुम्हाला जर आवडत असेल घट्ट तर तुम्ही जास्त वेळ ठेवू शकता. आता आपण हे विस्कनी फेटून घेणार आहोत. एक तीन ते चार मिनिटं आपल्याला ह्याला छान फेटून घ्यायचं आहे. मी हे फेटून घेतो. एकदम हलक्या हाताने आपल्याला ह्याला फेटून घ्यायचं आहे, खूप जोरात फेटायचं नाहीये. आणि ह्यातल्या सगळ्या गुठळ्या आपण मोडून घेऊ. आपला चक्का इथे फेटून झालाय, तुम्ही बघू शकता व्यवस्थित घट्ट आहे. हे जाऊन पातळ आपल्याला नाही करायचं आहे ते. सो आता आपण ह्याच्यात घालणार आहोत एक बाउल भरून पिठी साखर. साधारण जेवढा चक्का असेल तेवढी साखर लागते. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त गोड पण करू शकता. आणि हे मिक्स करून घेऊया.
आपली साखर इथे चक्क्यात मिक्स झाली आहे. आता मी ह्याच्यात घालणार आहे एक दोन ते तीन चमचे इथे मी केशरचं दूध घेतलंय, त्याच्यात एक सात ते आठ काड्या केशर घातले होते गरम दुधात आणि हे छान आपण रंगासाठी आता ह्याच्यात घालणार आहोत. त्याचबरोबर आवडीप्रमाणे dry fruits घालायचे त्याच्यात. ह्याच्यात आपण घालणार आहोत दोन चिमूट जायफळ पावडर. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि त्याचबरोबर एक दोन ते तीन चिमूट आपण ह्याच्यात घालणार आहोत वेलची पावडर. आणि आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. आपलं shrikhand इथे तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान क्रीमी आणि सॉफ्ट झालंय. आता आपण हे काढून घेऊया. आता याच्यावर सजावटीसाठी आपण dry fruits घालूया. आपलं shrikhand इथे तयार झालंय. खूप छान क्रीमी सॉफ्ट असं shrikhand तयार झालेलं आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर परत एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.